नमस्कार, Ankush Bhumi Corner या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तुम्हाला थंबनेलवरून समजलेच असेल की आजचा हा व्हिडिओ कशावरती आहे म्हणून. तर आज आपण अगदी पारंपरिक एकदम साधा सोपा तरी खूप स्पेशल असा आमरस बनवणार आहोत. तर सुरुवात करूया. बघा, इथे मी हे तीन आंबे घेतलेले आहेत. हे अर्धा तासापूर्वी मी पाण्यात ठेवून घेतले होते. आता अर्धा तासानंतर याला व्यवस्थित असं धुवून घ्यायचं आहे पाण्याने. अर्धा तास पाण्यात ठेवायचं कारण म्हणजे याच्यावर लटकलेली धूळ, माती व देठाच्या साईडने असा चीक लटकलेला असतो, तो असा व्यवस्थित निघून जातो. रसासाठी आंबा निवडताना त्याचा असा वास घेऊन बघायचा आहे, अगदी असा सुंदर वास येतो व त्यावरती सुरकुत्याही असतात. जो सुरकुत्या असलेला आंबा तो रसालायक असतो, आपण तोच निवडायचा आहे. हे आंबे व्यवस्थित धुवून झाल्यानंतर याला एका कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचे आहे, म्हणजे चीक व्यवस्थित निघून जाईल. आता एक अंगठ्याच्या मदतीने याला प्रेस करून ह्यो आंबा असा मऊ करून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, आंब्याचा खालचा भाग हा मऊ झाल्यानंतर देठाच्या बाजूचा भाग आपल्याला मऊ करण्यासाठी तिथं देठाच्या ठिकाणी एक असा बोट लावून घ्यायचा आहे, म्हणजेच आंबा हा फुटणार नाही व त्याचा रस बाहेर निघणार नाही. हे आंबे असे मऊ केल्यामुळे रसाची कन्सिस्टन्सी अगदी छान येते. तर आता हे सर्व आंबे असे मऊ करून घेऊया. हे बघा, आंब्याचा देठाकडील हा पोर्शन आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता या आंब्याचा पल्प काढण्यासाठी एक भांडाखाली स्वच्छ करून घ्यायचा आहे. हे बघा, आणि असा अंगठ्याच्या मदतीने आंबा प्रेस करायचा आहे. याची कोय लवकर बाहेर निघू द्यायची नाही, म्हणजे आपला पूर्ण पल्प हा खाली निघेल. हे बघा, या आंब्याची कोय पण आता बाहेर काढून घेतलेली आहे आणि पूर्ण पल्प मी काढून घेतलेला आहे. हे बघा, दुसऱ्या आंब्याचा पण मी ते पूर्ण असा पल्प बाहेर काढून घेणार आहे. आता या कोयीचा पण पल्प काढून आपण हा रस वेगळा करूया. हे बघा, आंबे व्यवस्थित मऊ केल्यामुळे या कोयीला पण काही पल्प दिसत नाही. बघा, पूर्ण पल्प निघून जातोय. वेगळे केलेले हे आंब्याचे कातडे असे उलटे करून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये पाणी टाकून आपल्याला हे चार ते पाच मिनिट भिजू द्यायचे आहे.
त्यानंतर बघा हाताने याला चोळून असा याचा बी थोडासा असा पोळीचा पल्प काढून घ्यायचा आहे. त्यानंतर या कातड्याचा पण असा व्यवस्थित हाताने पल्प काढून घ्यायचा आहे. हे कातडं हाताने चोळूनही जास्त धुवायचं नाही, नाहीतर याचा कडवटपणा रसात उतरून रसाची टेस्ट बदलून जाईल. हे बघा, मी अगदी थोडंसं पाणी वापरून हे धुवून घेतलेलं आहे. आता आपण या रसामध्ये ओतून घेऊ. हा बघा, हा गाठीचा मस्त असा आमरस तयार झालेला आहे. आपण बघू शकतात छान असा झाला आहे. तुम्हाला असं आवडत असेल तर तुम्ही असंही खाऊ शकतात, पण आपण पारंपरिक पद्धतीने म्हटलं तर माझी आजी अशा पद्धतीने एक पुरणाची चाळण घ्यायची, त्याखाली एक भांडे ठेवून त्यावर ही चाळण ठेवून घ्यायची आहे व पळीच्या सहाय्याने आपण हे रस पूर्ण असा चाळून घ्यायचा आहे. बघा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असं घ्यायचं आहे. त्यानंतर पळी अशी गोल गोल फिरवत हा रस पूर्ण असा गाळून घ्यायचा आहे. अगदी मिक्सरला फिरवल्यासारखा हा रस पूर्ण तयार होतो. हे बघा, तुम्ही बघू शकतात, मस्त हा अगदी दाटसर हा रस तयार होतो. हे बघा, आता हा आपण पूर्ण रस असा चाळून घेऊया. आपला हा रस काळा पडण्याची कारणे म्हणजे पहिलं कारण म्हणजे आपण हा रस मिक्सरमध्ये फिरवतो. मिक्सरमध्ये फिरवल्यामुळे याचा रंगही बदलतो आणि चवही बदलते. आणि दुसरं कारण म्हणजे हा रस स्टीलच्या किंवा ॲल्युमिनियमच्या भांड्यात काढायचा नाही आहे. शक्यतो रस काढण्यासाठी काचेचे किंवा चिनी मातीचे इथे भांडे वापरायचे आहे, म्हणजेच आपल्या रसाचा हा रंग टिकून राहतो. हे बघा, तुम्ही बघू शकता इथे हा पूर्ण आमरस हा चाळणीने चाळून झालेला आहे. किती घट्ट आणि दाटसर झाला आहे बघा, तुम्ही बघू शकतात. आता हे बघा, इथे मी एक वाटी इथे पिठी साखर घेतलेली आहे. रसाचा आंबा गोड असेल तर इथे साखर कमी लागू शकते किंवा आंबट असेल तर तुम्ही ही साखर वाढवू शकतात. साखर घातल्यानंतर याला जास्त ढवळायचं पण नाही आहे. तुम्ही साखर विरघळण्यासाठी बाजूला दोन तीन मिनिटे ठेवून देऊ शकतात. आता त्यामध्ये एक चिमूटभर मीठ टाकून याला परत व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही इलायची पूड पण घालू शकतात, पण इथे मी इलायची पूड घालणार नाही, तर मी इथे केशर काड्या घालून घेत आहे. केशर घातल्यामुळे आमरस हा दिसायला पण छान दिसतो आणि टेस्ट पण छान येते. शक्यतो आमरसामध्ये दूध वापरू नये, दूध घातल्यामुळे आपला आमरस हा काळा पडण्याची शक्यता असते. आता त्यावर आपण काचेचे झाकण ठेवून फ्रीजमध्ये आपण एक ते दीड तास ठेवून नंतर आपण खाऊ शकतो.
आजची ही आमरसाची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि जर चॅनलवर नवीन कोणी असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. नमस्कार.